राम राम मंडळी, आज तारीख आहे तीन जुलै दोन हजार चोवीस. या व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक स्पष्ट करू इच्छितो की या व्हिडिओचं लोकेशन किंवा हा व्हिडिओ किंवा ही घटना कुठची आहे याबद्दलची खात्रीशीर माहिती आपल्याकडे उपलब्ध नाही आहे, परंतु हा व्हिडिओ मात्र खरा आहे. या व्हिडिओमध्ये आपण दिसतं आपल्याला की धबधब्यावरती काही लोक फिरायला गेलेले आहेत, धबधब्याची मजा घेत आहेत आणि अचानक पाण्याचा लोंढा येतो आणि लोकं अडकतात त्याच्यामध्ये. सुदैवानं काही लोकं बाहेर पडून जाण्यात प्रभावी किंवा यशस्वी ठरतात, पण काही लोकं वेग त्यांचा चालण्याचा कमी झाल्यामुळे ते लोकं त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये अडकतात आणि फसतात. काही लोकं वाहून जातानाही दिसत आहेत. अतिशय भयानक असा हा व्हिडिओ आहे किंवा अतिशय धोकादायक पद्धतीने लोकं पावसाळ्यामध्ये पर्यटनाला जातात. आपण सगळेजण पर्यटनाला जात असतो पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या धबधब्यांवरती, पाण्याच्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी मित्रांनो आपण काळजी घेणं अतिशय आवश्यक आहे, कारण आपल्याला निसर्गाचा अंदाज नसतो आणि निसर्ग हा खूप रौद्ररूप धारण करतो पावसाळ्यामध्ये. त्यामुळे आपण निसर्गाचा मान राखूनच त्याला त्याच्याबद्दल भीतीयुक्त आदर आपल्या मनात असायलाच हवा. पंचमहाभूतांशी कधीही खेळ करू नये असं म्हटलं जातं आणि पाणी हे एक पंचमहाभूतांपैकी एक आहे आणि त्याच्या ताकदीची आपल्याला कल्पना नसते आणि त्यामुळे तिथं आपण जीव धोक्यात घालून या प्रकारचं पर्यटन करणं किंवा या प्रकारचं थ्रिलिंग काहीतरी करायला जाणं हे पूर्ण शुद्ध वेडेपणा आहे. पाण्याचा किंवा धबधब्याचा जरूर आनंद घ्यावा. धबधब्यापासून लांब उभं राहून आपण त्याचं रौद्ररूप डोळ्यांमध्ये साठवू शकतो आणि रील्स बनवणे किंवा व्हिडिओ बनवणे याच्या नादामध्ये जीव धोक्यात घालणं बिलकुल गरजेचं नाही, कारण काहीही झालं तरी आपला जीव जो आहे, माणसाचा जन्म जो आहे तो अमूल्य असा आहे, तो परत परत मिळत नसतो आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवून या मानसून पर्यटनाचा आनंद घ्याल अशी मी आशा करतो. आपल्या सगळ्यांना हा मान्सून सुरक्षितपणे जावो, आपण सगळेजण आपापल्या ठिकाणी सेफ राहोत हीच माझी इच्छा आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की कृपया कुठेही तुम्ही जात असाल तर पाण्यामध्ये थेट उतरणं टाळा, पाण्याशी प्रत्यक्ष संपर्क येणं टाळा, लांबूनच धबधब्याचा आनंद घ्या आणि सुरक्षित घरी या. व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल म्हणण्यापेक्षा व्हिडिओतला विषय जर परिणामकारक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.